कबनूर जलस्वराज प्रकल्प येथे खोदण्यात आलेला खड्डा मुजवण्यासंदर्भात दत्ता शिंदे, उत्तम जाधव यांच्याकडून ग्रामपंचायत प्रशासनास 1 जुलै रोजी जलसमाधीचा इशारा दिला होता. दरम्यान आज सकाळी 10 वाजता ग्रामपंचायतीमध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीत तोडगा निघाला नाही. दरम्यान दुपारी 2 वाजता पुन्हा जलस्वराज प्रकल्प येथे पाहणी करून शेजारील वस्तीमधील लोकांच्या घरात काय अडचणी निर्माण झाल्या त्याची पाहणी करण्यात आली व त्यांना सर्व माहिती दिली. तोपर्यंत ग्रामसेवक यांनी कुठलीही माहिती दिली नव्हती अथवा संदर्भात ॲक्शन घेतली नव्हती. पण गेल्या वर्षी अपर तहसीलदार यांनी खड्डा मुजवण्यासंदर्भात ग्रामपंचायतीला पत्र पाठवलेलं आहे. हे पत्र झाकून ठेवल्यामुळे आंदोलक आक्रमक होऊन जलसमाधी घेण्यासाठी खड्ड्यामध्ये उडी मारली. नंतर सर्वांनी आंदोलकांना अडवून ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच, तलाठी, मंडल अधिकारी, पोलीस प्रशासन, मधुकर मणेरे मामा त्यांच्यासमोर घटनास्थळी पुन्हा बैठक झाली व या बैठकीत तहसीलदारांनी दिलेल्या पत्राचा आदेश पाळण्याचं ठरलं व तो खड्डा मुजवण्याचं ठरलं. तसेच ग्रामपंचायतीनं आंदोलकांना पत्र दिलं, त्यामुळे आंदोलकांनी आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. यावेळी दत्ता शिंदे, उत्तम जाधव, दत्ता पाटील, अजित खुडे, शांतीनाथ कामत, संजय कट्टी, महेश शिवडकर, महबूब मुल्ला, रवी धनगर, नितीन गवळी, प्रशांत भिवगडे, मुकुंद उरुणकर, सचिन जनवाडे, इम्रान संधी, रियाज चिकोडे, विनायक गुंडकले, कृष्णात मगर, मनीष सिमॉल, मनोज जाधव, प्रकाश विटकर, जावेद मुजावर, सुनील चव्हाण व ग्रामस्थ, बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.